ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मान्य श्री वल्लभ उत्तम घोडके, सरपंच, ग्रामपंचायत अनवली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण जोरदार.
स्वराज्य सरपंच सेवा संघ हा भारताच्या सर्व प्रदेशांच्या सर्व सरपंच मुख्यांच्या गावांच्या पंचायत अध्यक्ष, पंचायत सदस्यांचा संयुक्त मंच आहे. या माध्यमातून सर्व सदस्यांना त्यांच्या समस्या मांडण्यासाठी व विविध माहिती देण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं. त्यांच्या समस्यांसाठी स्वराज्य सरपंच सेवा संघाद्वारे सांघिक पाठपुरावा केला जातो. स्वराज्य सरपंच सेवा संघ भारतातील बावीस प्रदेशांमध्ये काम करत आहे आणि दरवर्षी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सरपंचांचा सन्मान या संघाच्या वतीने करण्यात येत असतो. स्वराज्य सरपंच सेवा संघाच्या वतीनं सावेडी रोड, अहमदनगर येथे सोमवार दिनांक एक जुलै रोजी राज्यातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सरपंचांचा आदर्श सरपंच पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यात पंढरपूर तालुक्यातील अनवली गावचे विद्यमान सरपंच वल्लभ उत्तम घोडके यांना स्वराज्य सरपंच सेवा संघ यांच्या वतीनं देण्यात येणारा राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार दोन हजार चोवीस प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. यावेळी Maharashtra ग्रामसेवक युनियनचे माजी प्रदेश अध्यक्ष एकनाथ ढाकणे, सरपंच संघटित चळवळीचे नेते बाबासाहेब पावसे, बाळासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर एस एस मगर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तर स्वराज्य सरपंच संघाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच राज्यातील विविध भागातून आलेले विविध गावचे सरपंच उपस्थित होते. पुरस्कार प्राप्त पंढरपूर तालुक्यातील अनवली गावचे विद्यमान सरपंच वल्लभ उत्तम घोडके यांच्या समवेत माजी उपसरपंच संजय माळी, माजी उपसरपंच चांगदेव घोडके, ग्रामपंचायत सदस्य बिरुदेव कोकरे तसेच अनवली गावचे पोलीस पाटील तौफिक शेख आदी उपस्थित होते.